आता बातमी वक्फच्या संदर्भातली. वक्फ बोर्ड बरखास्त करण्याच्यासाठी केंद्र सरकारनं पावलं टाकली असताना हा विषय संयुक्त चिकित्सा समितीकडे गेलाय आणि या संयुक्त चिकित्सा समितीचा अहवाल हा प्रस्तावित आहे. हा प्रस्ताव लवकरच संसदेमध्ये सादर होईल आणि त्यानिमित्तानं वक्फच्या माध्यमातून देशभरामध्ये केल्या गेलेल्या अनियमिततेचा तपशीलही संसदेमध्ये सादर होणार आहे.
देखिए भाई, वक्फ की जो कमेटी बैठाई थी, हमारा ये कहना है कि हमने जो भी सुझाव दिए लोगों को पता चलने दो ना भैया, विपक्ष सही था क्या गलत था, लोग हमारे ऊपर आलोचना करेंगे, क्या मांग कर रहे थे तुम, ये सही है क्या तुम्हारी मांग? अगर हम झूठ है तो लोगों को समझ, हम सच है तो लोगों को समझ में आ गया ये सही कह रहे थे। हमारे आप लोग उसको एडिट करोगे और वो जो हमने दिए पन्ने छोड़कर दूसरा ही कुछ घुसाड़ दोगे, ये कौन सा तरीका है? कानून है, आपके नियम है, उसका गलत इस्तेमाल हो रहा है। उनको पूछिए कि आपने क्लॉज बाय क्लॉज चर्चा कब की?
उद्धव गटाचे खासदार वक्फच्या संदर्भामध्ये आपली भूमिका मांडत असताना आपल्याला लक्षात घ्यावं लागेल की वक्फ बोर्ड म्हणजे नक्की काय. वक्फ बोर्ड ही Congress नं स्थापन केलेली एक कायदेशीर संस्था आहे. वक्फ बोर्ड हे वक्फच्या मालमत्तेचं व्यवस्थापन करतं. वक्फ बोर्डामध्ये मालमत्तांची नोंदणी करणं बंधनकारक आहे. हे बोर्ड मालमत्तांची नोंदणी आणि व्यवस्थापन तसंच संवर्धनाची जबाबदारी घेतं. बोर्डाचं नेतृत्व त्या बोर्डातले अध्यक्ष करतात. या देशामध्ये शिया आणि सुन्नी अशा प्रकारचे दोन वक्फ बोर्ड आहेत. वक्फ बोर्डात कोणत्या दुरुस्त्या सुचवल्या गेल्या आहेत ते पाहूयात. राज्य वक्फ बोर्डावर बिगर मुस्लिम कार्यकारी अधिकाऱ्याची नियुक्ती हवी. दोन बिगर मुस्लिम सदस्य राज्य सरकार नियुक्त करेल. महसुली नोंदी जिल्हाधिकाऱ्यांकडे असल्यानं तो राजकीय पक्षाशी संबंधित नसेल. मालकी निश्चितीचा अधिकार जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे असेल.
जमीन अधिग्रहित करण्याचा अधिकार सुद्धा जिल्हाधिकाऱ्यांकडे असेल. जमिनीच्या मालकीचा वक्फचा एकतर्फी अधिकार रद्द होईल. लवादामध्ये तक्रारीच्या नंतर 90 दिवसात सुनावणी अपेक्षित आहे. 6 महिन्यांमध्ये प्रकरणं निकाली काढली जातील. वक्फ बोर्डाचा कारभार संगणकीकृत होणं अपेक्षित आहे. केंद्रीय मंत्रालयाची वक्फ बोर्डावर देखरेख असेल. केंद्रीय वक्फ परिषद आणि राज्य वक्फ बोर्ड यावर महिला सदस्य अनिवार्य असतील. बोहरा, अहमदी अशा मुसलमानांच्या विविध समूहांचं प्रतिनिधित्व करणारे प्रतिनिधी सुद्धा वक्फ बोर्डावर असतील.